नमस्कार, मी शुभांगी शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. गौरी गणपती सण जवळ आला आहे. आज आपण महिनाभर टिकणारी गव्हाच्या पिठाची कुरकुरीत चकली बनवणार आहेत. त्याच्यासाठी एका कॉटनच्या रुमालावर 1 कप गव्हाचं पीठ व 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले आहे. याची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घालून किंवा याला गाठ मारून घेऊ शकता. इथे हे पीठ मी दाबून भरलेलं नाहीये. एका कुकरच्या डब्यात ठेवूया आणि कढईत थोडेसे पाणी घालून त्यावर एक स्टँड ठेवून त्यात हा डब्बा ठेवूया. झाकण ठेवून 15 मिनिटे वाफलून घेणार आहोत. हीच प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण कुकरची शिट्टी मात्र काढायची आहे. 15 मिनिटानंतर बघा, मी हे थंड करून एका ताटात काढून घेतले आहे. स्टीम केल्यामुळे हे पीठ थोडेसे कडक होते, त्याच्यामुळे हे पीठ आपण एका खलबत्त्यातील बत्त्याच्या मदतीने फोडून घेऊया. फोडून घेतले तरी यात छोट्या छोट्या गाठी राहतात, म्हणून हे पीठ आपण चाळून घेणार आहोत, म्हणजे यातील गाठी संपूर्ण नष्ट होतील. आता या पिठात घालूया प्रत्येकी अर्धा चमचा मीठ, हळद, लाल तिखट, जिरं, तीळ आणि ओवा. याला एकत्र करूया. नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी यात थोडं थोडं घालून याचा घट्टसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. ह्या चकलीचे प्रमाण जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर 2 कप गव्हाच्या पिठासाठी तुम्ही अर्धा कप किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त तांदळाचं पीठ वापरू शकता. मी याचा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. यातील काही पीठ घेऊन त्याला लंबगोलाकार आकार देऊन चकलीची प्लेट लावलेल्या सूर्यात घालूया. सूर्याला आतून थोडेसे तेल लावायचे आहे, म्हणजे पीठ चिटकत नाही. आणि याचं झाकण लावून याच्या गोल गोल काटेरी चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार चकली तुम्ही लहान मोठी बनवू शकता. इथे बघा, मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या अशा प्रकारे झाऱ्यात घेऊन मीडियम गरम तेलात छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खूप कडक तेलात तळायच्या नाही, नाहीतर वरतून चकली तळली जाईल पण आतून ती कच्ची राहील आणि अशी चकली पुन्हा नरम पडते. रंग पण चकलीचा डल दिसेल. झाऱ्याच्या मदतीने चकली तेलातून बाहेर काढूया. संपूर्णपणे तेल नितळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व चकल्या मी बनवून घेतल्या आहेत. बघा किती सुंदर रंग आला आहे. एक तोडून दाखवते. बघा किती कुरकुरीत आपली ही चकली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.